नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने गौरी गणपतीसाठी ओल्या नारळाच्या करंज्या बनवणार आहोत. तर ओल्या नारळाच्या करंज्या बनवताना बऱ्याचदा त्याचं सारण बाहेर येतं, करंजीची पारी खुसखुशीत होत नाही, असे अनेक प्रॉब्लेम येत असतात. त्यासाठी खास टिप्स मी सांगितले आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी आपण सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक मीडियम आकाराचा नारळ फोडून घेतला आहे आणि त्याचे असे छोटे तुकडे केले आहे. तर मी याची ब्राऊन कलरची पाट काढून टाकलेली आहे खोबऱ्याची, तुम्ही तशीच ठेवली तरीही चालेल. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याचे छोटे छोटे तुकडे करून आपल्याला टाकायचे आहे आणि चालू बंद करत याचं आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त फाईन याची पेस्ट बनवायची नाही आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आता आपण हे मिक्सरवर फिरवून घेणार आहोत. फक्त फिरवत असताना पाण्याचा वगैरे बिलकुल वापर करू नये. तर हे बघा, आपलं हे मिश्रण इथे नारळाचं रेडी आहे. आता आपण एका मेजरमेंटच्या कपने हे मोजून घेणार आहोत. तुम्ही वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकतात. अगदी गच्च भरून असं आपण इथे हा नारळाचा चव घेतला आहे. त्यासाठी आता आपण अर्धा कप इतकी साखर घेणार आहोत. तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ वापरला तरीही चालेल. आता मंद गॅसवर आपल्याला हे मिश्रण अगदी चिकट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. एक लक्षात असू द्या, हे मिश्रण जर सैलसर राहून गेलं तर मग करंजा जेव्हा आपण तळायला घेतो तेव्हा ते मिश्रण बाहेर येतं, त्यामुळे ते मिश्रण व्यवस्थित शिजवून घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये शंभर ग्रॅम खवासुद्धा ॲड करू शकतात किंवा मग दोन मोठे चमचे यामध्ये गुलकंद टाकलं तरीही या सारणाची चव खूप छान लागते. आता आपण अगदी सिंपल पद्धतीने इथे हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये आता चार वेलदोडे कुटून टाकलेले आहे. याला छान मिक्स करून घेऊयात आणि रूम टेम्परेचरवर गार करायला ठेवून द्यायचं आहे. आता पारीसाठी तर एका बाउलमध्ये एक कप इतका मैदा घेतला आहे. यामध्ये आपल्याला अर्धा कप रवा टाकायचा आहे. तर बारीक रव्याचाच वापर करायचा आहे हे लक्षात असू द्या. यामध्ये आता आपण चिमूटभर मीठ टाकायचं, याला छान मिक्स करायचं आहे. आता यामध्ये तीन मोठे चमचे इतकं तेल कडकडीत गरम करून आपल्याला टाकायचं आहे. याला आधी सुरुवातीला चमच्याने असं मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं आपल्याला याचं गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे पारीचा गोळा सैलसर अजिबात मळायचा नाही आहे, छान घट्टसर असा मळून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्या करंज्या आहेत त्या खूप दिवस, जितक्या दिवस राहतील तेवढ्या त्या खुसखुशीत राहतात, नरम पडत नाही. तर हे बघा, असं थोडं थोडं पाणी करून आपण हा मळून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर इथे आपलं हे मिश्रण गोळा रेडी झालेला आहे. यावर झाकण ठेवून एक तासासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर पाण्याची क्वांटिटी तुम्ही बघू शकता, पाव कपापेक्षा थोडं जास्त पाणी आपल्याला भिजवण्यासाठी लागलेलं आहे. एक तास झालेला आहे, आपलं हे पारीचं मिश्रण छान मुरलेलं आहे. पुन्हा दोन तीन मिनिटासाठी याला छान मळून घ्यायचं आहे. यामध्ये तेलाचा मोहन टाकलेला असल्यामुळे आपल्याला बिलकुल तेल पीठ लावायची गरज पडत नाही लाटताना. आता जशी आपण पुरी लाटतो त्यापेक्षा थोडी मोठी आपल्याला याची एक भुरी लाटून घ्यायची आहे.
खूप जाडही नाही आणि खूप पातळही आपल्याला ही पुरी लाटायची नाही आहे. पुरी लाटली गेली की मध्ये थोडंसं एक मोठा चमचा भरून यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे आणि पाणी लावून घ्यायचं आहे सर्व साईडने, किंवा तुम्ही दूध लावून घेतलं तरीही चालेल. अशा प्रकारे पाणी किंवा दूध लावून घेतलं की आपली ही करंजी फुटत नाही, एकमेकांना व्यवस्थित चिटकते. आता याला असं छान हाताने दाबून घ्यायचं आहे आणि कटरने आता आपण याला कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे पहिली आपली इथे करंजी रेडी झाली आहे. आता दुसरी करंजी आपण करणार आहोत. त्याआधी महत्त्वाची टीप म्हणजे एका ओल्या कापडाखाली आपल्याला ह्या सर्व करंज्या झाकून ठेवायच्या आहे. आता माझ्याकडे इथे साचा आहे, त्यामध्ये मी तयार केलेली ही पुरी टाकून घेतली आहे आणि एक मोठा चमचा भरून आपल्याला यामध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे आणि पुन्हा पाणी किंवा दूध लावून आपल्याला याला सील करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपली ही करंजी तयार होते. तर हे बघा, इथे आपली ही करंजी मस्त रेडी झालेली तुम्ही बघू शकताय. आता ह्या सर्व करंज्या अशा तयार करून आपण ओल्या कापडाखाली झाकून घेणार आहोत आणि मग त्या तळायला घेणार आहोत. तर इथे मी ह्या करंज्या रेडी करून घेतल्या आहे. साधारण तेरा करंज्या आपल्या एवढ्या मिश्रणामध्ये तयार होतात. आता तळण्याची प्रोसेस ही खूप महत्त्वाची आहे. तर मी इथे एका पसरट कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तर हे असं तुम्ही बघू शकताय, मिश्रण टाकल्याबरोबर थोडेसे असे बुडबुडे येतात, इतपतच हे गरम आहे. खूप कडकडीत तेलामध्ये आपल्याला ह्या सोडायच्या नाही आहे आणि गॅसची फ्लेम तळताना मात्र लो ठेवायची आहे. एक साईडची तळली गेली की मी दुसऱ्या साईडनेही तळून घ्यायची आहे. हलक्याशा सोनेरी रंगावर तळत आल्या की करंजा आपल्याला तेलामधून काढायच्या आहे. तुम्ही या ठिकाणी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. पहिली करंजी आपली इथे छान रेडी झाली आहे. आता एका वेळेस दोन ते तीन करंज्या मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि मंद आचेवर ह्या तळून घेणार आहे. हे बघा, मस्त इथे हलक्याशा अशा त्याचा रंग बदलला की त्या पलटवून घ्यायच्या आहे. तर तुम्हीसुद्धा अशा गौरी गणपतीसाठी करंजा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगते की तुमच्या करंजासुद्धा खुसखुशीत होतील आणि जितक्या दिवस राहतील बिलकुल नरम पडणार नाही. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.